मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी मी आहे माझ्या शेतात आणि हे माझ्या शेतातलं सोयाबीन आहे हे जवळपास आहे तेरा हे तेरा जून ची पेरणी आहे आणि तेरा जून ची पेरणी तुम्हाला एक सांगू इच्छितो की सोयाबीन पेरलेलं आहे सोळा इंचावर पेरलेलं आहे सोळा इंचावर पेरताना पेर खत दिलेलं आहे आणि पेरणी केल्याच्यानंतर अठ्ठेचाळीस बहात्तर तासाच्या आत याला तणनाशक मारलेलं आहे कारण की एक तणनाशक निघालं आहे तहा अठ्ठेचाळीस तासाचा हात तासा मारायचं त्याच्यामुळे ह्या शेतामध्ये तण देखील झालेलं नाही म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो आता नवीन शेतकऱ्यासाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आज पंचवीस तारखे पंचवीस जून सव्वीस सत्तावीस पंचवीस जूनला फक्त पूर्वईदरबा आत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस मराठवाडा म्हणजे उर्वरित महाराष्ट्रात भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यात सर्व शेतकऱ्याला एक परत सांगू इच्छितो आता पाऊस कधी येणार आहे तर राज्यामध्ये आता आठ अठ्ठावीस जून एकोणतीस आणि तीस तारखेला राज्यात पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर उत्तर महाराष्ट्राकडे तसेच कोकणपट्टीकडं हा पाऊस जास्त असणार आहे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस हा जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला वाशिम बुलढाणा तसेच परभणी जळगाव जालना बीड नगर नगर नाशिक धुळे नंदुरबार त्याच्यानंतर कोकणपट्टी ह्या भागामध्ये जवळपास सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जूनचा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा उर्वरित राज्यात देखील पाऊस पडणार आहे म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात देखील पडणार आहे पण थोडाफार कमी पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये सांगायचं झालं तर सत्तावीस अठ्ठावीस जूनचा पाऊस राज्यात ठिकठिकाणी जोराचा पडणार आहे वडे नाले पडणार आहे पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकदम असा पाऊस बंद होणार नाही राज्यात पाऊस चालूच राहणार आहे म्हणजे जवळपास हे पाऊस तसं तर चालूच राहणार आहे फक्त काय होणार आहे आज इकडल्या भागात पडेल तर उद्या दुसऱ्या भागात आज म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर उद्या दक्षिण महाराष्ट्रात तर उद्या हिदारबाद तर पश्चिम हिदारबाद कधी मराठवाड्यात म्हणजे हे असा सर्व म्हणजे पाऊस असा चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघित तर राज्यामध्ये जिल्ह्यावाईज बघायचं झालं तर आज आहे पंचवीस जून पंचवीस जूनला आज अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया गोंदिया तसेच अकोला तसेच बुलढाणा वाशिम हिंगोली या भागात आज बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगल्या प्रकारे पडणार आहे म्हणजे पंचवीस जूनला सव्वीसला राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जूनला मात्र राज्यात सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पिकाला जीवदान भेटेल असा पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सांगायचं त्याच्यानंतर पाऊस राज्यामध्ये चार जून नंतर चार जुलैनंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस जून जाता म्हणजे चांगला पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी पडणार आहे वडेन आले वाहणार आहे पण सर्व दूर नसणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे आता जवळपास साठ सत्तर टक्के जवळपास पेरणी आटपलेली पण ज्यांची पेणी राहिली असेल त्यांची जर ईदभर ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या राहिलेला शेतकऱ्यांनी आणि नास्ता मग पाऊस पडल्याच्यानंतर तुम्ही तुमचं पेणीचं निवेदन करावं हे तु सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो परत एकदा जाता जाता सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस जूनचा पाऊस जास्त पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे त्याच्यानंतर कोकणपट्टी मुंबई या भागाकडे पडणारे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर नगर नगर, नगर बीड जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला तसेच अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि यवतमाळ या भागाकडे चांगला पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राज्यात बघायचं झालं तर म्हणजे सोलापूर सोलापूर लातूर उस्मानाबाद सातारा सांगली कोल्हापूर म सत्तावीस अठ्ठावीसशे कोणतीचा पाऊस पडणार आहे पण थोडंफार कमी प्रमाणात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिसेज दिला जाईल धन्यवाद